लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पंतप्रधान मोदी आणि raj thackeray पहिल्यांदाच मुंबईत एकाच व्यासपीठावर येणार आहेत. त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज ठाकरेंबाबत मोठं विधान केलंय. पंतप्रधान मोदी यांनी लोकमत समूहाला विशेष मुलाखत दिली आहे आणि या मुलाखतीत मोदींनी राज ठाकरेंबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. लोकमत समूहाचे सहव्यवस्थापकीय संचालक आणि संपादकीय संचालक ऋषी दर्डा, समूह संपादक विजय बावस्कर, मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी आणि लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव यांनी पंतप्रधानांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनसे प्रमुख raj thackeray यांच्याबाबत भाष्य केलंय. भाजपला विजयाची एवढी खात्री होती तरी त्यांनी raj thackeray यांना सोबत का घेतलं असा प्रश्न लोकांच्या मनात आहे, असं पंतप्रधानांना विचारलं तेव्हा पंतप्रधान मोदी म्हणाले, मी आधीच सांगितल्याप्रमाणे देशाला जो सर्वोच्च प्राधान्य देतो त्याचं आम्ही नेहमीच स्वागत करतो. गेल्या 10 वर्षांपासून आम्ही स्वबळावर बहुमतात आहोत, मात्र तरीही आम्ही कायमच नव्या मित्रांचं स्वागत केलंय. आपल्या लोकशाहीसाठी हे चांगलं आहे. अधिकाधिक राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन लोकांच्या कल्याणासाठी काम करणं हे केव्हाही चांगलं असतं. raj thackeray आमच्यासाठी नवीन नाहीत, त्यांनी यापूर्वीही आम्हाला पाठिंबा दिला आहे. आम्ही देशासाठी चांगलं काम केलंय यावर त्यांचा विश्वास आहे. आमच्या विचारांना तसंच आमच्या द्रष्टेपणाला ते पाठिंबा देतात. महाराष्ट्राच्या विकासातही ते हातभार लावू शकतील असं आम्हाला वाटतं आणि त्यामुळंच हे एकत्र येणं केवळ सत्तेसाठी किंवा राजकीय गणितांसाठी आहे असं नाही, तर लोकसेवेसाठी एकत्र येणं हा त्यामागचा उद्देश आहे. वस्तुतः देशहितासाठी जो कोणी आमच्याकडे येईल त्या प्रत्येकाचं आम्ही सहर्ष स्वागतच करू, असं पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलंय. तर पंतप्रधान मोदींच्या राज ठाकरेंबाबतच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.